मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण प्रेमाची गोष्ट या मालिकेला एक मोठा फटका बसला असल्याचं समजलेलं आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमधून Tejashree Pradhan हिने एक्झिट केलेली आहे. तेजश्रीने मालिका सोडताच मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झालेले. तेजश्रीने मालिका सोडलेली आहे म्हणून आम्ही पण प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहणार नाही असं मालिकेचे प्रेक्षक म्हणायचे. व याचाच फटका चक्क प्रेमाची गोष्ट या मालिकेला पडलेला आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका पहिल्या किंवा दुसऱ्या स्थानावर नेहमीच असायची, पण तेजश्रीने मालिका सोडताच प्रेमाची गोष्ट ही मालिका चक्क पाचव्या स्थानावरती गेलेली आहे. मालिकेची TRP अचानक अशी घसरल्यामुळे प्रेमाची गोष्ट मालिकेला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. आणि जर प्रेमाची गोष्ट मालिकेची TRP अशीच घसरत राहिली तर प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होण्याच्या मार्गावरती येऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहता का? तसेच तुम्ही तेजश्रीला मालिकेत मिस करतायत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.